तो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी आलेलो आहे गावाला. आज आपण जाणार आहे तळ्याला.
तर इथं माझी दीदी पण आलेली, तुम्ही बघू शकता, ही माझी दीदी आहे.
तर गाईज, आम्ही आता चाललेलो आहे. चला गाईज, जाऊया. तर चला गाईज, आपण चाललेलो आहे, बघू शकता तळ्यावर.
आमचा फर्स्ट व्लॉग आहे guys, please support, like, subscribe आणि शेअर.
इथं लई हिरवगार आहे पावसामुळं. थांबा. कर स्टार्ट. सगळं बघा चाललं आहे. इथून हा रस्ता आहे. इथं खूप हिरवगार आहे, पावसामुळे सगळं हिरवगार झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, हे आमचं शेत आहे. इथं खूप मुगाच्या शेंगा आलेल्या आहेत. गाईस, आता आपण लय जवळ आलेलो आहे, बघू शकता. बघा गाईस, आपण आलो, आपण तळ्यावर आलेलो आहे गाईस, बघू शकता.
गाईस, तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण आहे. गाईज, इथं असं रोड सारखं पण टाईप आहे, बघू शकता किती मस्त आहे. हे बघा खाली, आपण तिथवर जाऊया, बघू शकता. गाईज, आता तुम्हाला तळ दाखवतो, बघू शकता तुम्ही गाईज, किती मोठं आहे बघा, किती मस्त आहे ना. सो गाईज, हो का, इथं सगळा डोंगर आहे, बघू शकता. थोडासा डोंगर चढूया आपण, चला. बघू शकता, वरती वरती आपण चाललेलो आहे. हो का, बघू शकता. थोडंसं अजून वरती जाऊया.
इथं ट्रॅकिंगला लय मस्त आहे,
बघू शकता. हो का, अजून वरती जाऊया, बघू शकता. इथं खूप वार आहे, बघू शकता कसं किती मस्त आहे ना.
तो चला बाय गाईज. आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Bye guys.